परंडा तालुक्यातील कंडारी येथे 15 डिसेंबर रोजी घडलेल्या मोतीराम जाधव यांच्या निर्घृण हत्या प्रकरणामुळे संपूर्ण जिल्हा हादरला असून या घटनेचे तीव्र पडसाद उमटत आहेत. या प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी आणि पीडित कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी मी वडार महाराष्ट्राचा संघटनेच्या वतीनं सोमवार 22 डिसेंबर रोजी सदरील घटनेच्या निषेधार्थ परंडा शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून शांततेत लाँग मार्च काढत तहसील कार्यालयावर शेकडो वडार समाज बांधवांचा लाँग मार्च धडकला. यावेळी शेकडो उपस्थित वडार समाजाच्या वतीनं शासनाला आणि प्रशासनाला कडक इशारा देण्यात आला आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष अविनाश इटकर, जिल्हा उपाध्यक्ष सुनील पवार, तालुकाध्यक्ष भास्कर इटकर, बाबूराव काळे, भारत जाधव, देवराम सुकळे, अर्जुन पवार, उमेश सुकळे, अविनाश जाधव, शहाजी पवार यांच्यासह मयत मोतीराम जाधव यांचे कुटुंब, महिला व वडार समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी समीर ओव्हाळ, धाराशिव.
पूर्ण महाराष्ट्रात आंदोलन आम्ही उभा करू आणि न्याय मिळवून देण्यासाठी 20 जानेवारीपर्यंत पोलीस प्रशासन ह्यांनी जर दखल नाही घेतली आणि ह्याचा जर लवकरात लवकर जर छडा नाही लावला तर आम्ही 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रात मी वडार महाराष्ट्र संघटने वतीने तीव्र आंदोलन छेडू.
त्यांची चेष्टा मस्करी झाली आणि त्याचा मर्डर झाला, हे कारण आम्हाला योग्य वाटत नाही. त्याच्या मागं नेमकं काय घडलं, कशामुळे तुम्ही खून केला आणि हा खून कुणी करायला लावला, धनाढ्य शक्ती याच्या मागं कुणी आहे का, राजकीय शक्ती याच्या मागं कुणी आहे का, याचा तपास व्हावा म्हणून आम्ही सर्व समाजाच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करत आहोत. सगळ्यांना एकत्र येऊन आम्ही तहसीलदार साहेबांना, माननीय मुख्यमंत्री, गृहमंत्र्यापर्यंत हे प्रकरण पोहोचावं हा उद्देश आमचा हे निवेदन देण्यामागं आहे. आणि तरी आमची एवढीच विनंती, या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. अशी प्रकरणं पुन्हा घडता कामा नयेत. गरीब लोक या ठिकाणी ह्या पद्धतीनं जर मारली गेली तर या शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये जगणं मुश्किल होईल. हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, ही विनंती करण्यासाठी आम्ही आमचा समाज घेऊन या ठिकाणी जमलेलो आहोत.